नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण इयत्ता सातवी विषय गणित माध्यम सेमी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका पन्नास गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे क्वेश्चन नंबर वन ए राईट द नंबर इन फिगर ट्वेंटी सेवन थाउजंड थ्री हंड्रेड राइट इन वर्ड्स थ्री थाउजंड फोर हंड्रेड सेवन आन्सर लिहून दिलेले आहेत सी क्वेश्चन राईट द प्लेस व्हॅल्यू आन्सर सिक्स थाउजंड पुढील प्रश्न पहा डी राईट द फॉलोइंग नंबर इन एक्सपॅन्डेड फॉर्म एक्सपॅन्डेड फॉर्म करायचा आहे करून दाखवलेला आहे सेवन्टी थाउजंड प्लस थ्री थाउजंड प्लस हंड्रेड प्लस झिरो प्लस टू पुढील प्रश्न ई ॲडिशन करायचे आहे Five thousand two hundred sixty four plus three thousand two hundred thirty seven Answer eight thousand five hundred one F question subtract six thousand five hundred thirty four minus two thousand three hundred seventeen Answer four thousand two hundred seventeen Multiply G question one hundred thirty six into twelve मल्टिप्लिकेशन करायचं आहे उदाहरण सोडवून दिलेलं आहे पहा आन्सर वन थाउजंड सिक्स हंड्रेड थर्टी टू एच क्वेश्चन डिवाइड सेवन हंड्रेड फोर्टी फाय डिवाइड बाय एट क्वेशन्ट आला नाइंटी थ्री रिमाइंडर वन म्हणजेच भागकार त्र्याण्णव बाकी एक आलेली आहे यानंतर पुढील प्रश्न पहा क्वेश्चन नंबर टू ए सब्ट्रॅक्ट मायनस फाईव मायनस इन ब्रॅकेट मायनस सेवन आन्सर टू येते बी क्वेश्चन डिवाइड थ्री अपॉइंट एट डिवाइड बाय वन अपॉइंट फोर आन्सर थ्री अपॉइंट टू सॉल्व्ह करून दाखवलेली आहे दोन्ही उदाहरणे व्यवस्थित पहा सी क्वेश्चन सर्कल द नंबर कंप्लिटली डिव्हिजिल बाय थ्री तीनने भाग जाणाऱ्या संख्येला गोल करायचा आहे तो ती संख्या है टू हंड्रेड फोर्टी थ्री डी क्वेश्चन टू स्टिक्स वन सिक्सटीन सेंटीमीटर एंड अदर फोर्टी सेंटीमीटर लॉन्ग आर टू बी कट इन टू पीस ऑफ सेम लेंथ. वॉट विल द मैक्म पॉसिबल लेंथ ऑफ ईच पीस बी आंसर पहा 16 सेंटीमीटर विल द मैक्म पॉसिबल लेंथ ऑफ ईच पीस बी ई क्वेश्चन फ्रॉम अ ग्रॉसरी शॉप गौरी बाऊट टू पॉइंट टू हंड्रेड फिफ्टी किलोग्रॅम शुगर वन पॉईंट फाय हंड्रेड किलोग्रॅम राईस अँड झिरो पॉईंट सेवन हंड्रेड फिफ्टी किलोग्रॅम दाल टोटल हाऊ मेनी किलोग्रॅम ऑफ ग्रॉसरी डीट शी वाय ॲडिशन करायचे आहे इथे वरती ॲडिशन करून दाखवलेले आहे आन्सर फोर पॉईंट फायव हंड्रेड किलोग्रॅम ऑफ ग्रॉसरी डीड शी बाय खालचं उत्तर दिसत नाही म्हणून वरती इथं झूम करून दाखवलेलं आहे यानंतर पुढील प्रश्न पहा एफ फ्रॉम द फॉलोईंग फिगर राईट द नेम ऑफ वन लाईन अँड वन रे लाईन क्यू एस रे आर पी कोणत्याही लाईनचं नाव तुम्ही लिहू शकता आणि रेचंसुद्धा कोणतेही नाव तुम्ही लिहू शकता लाईन क्यू एस आयऐवजी लाईन ए बी किंवा बी ए पण लिहू शकता यानंतर पुढील प्रश्न पहा प्रश्न क्रमांक जी नेम द टाईप ऑफ अँगल शोन बाय एरो इन द फॉलोइंग फिगर रिफ्लेक्स अँगल आहे एरो दाखवलेला आहे पहा एच लेट्स प्ले अंडर द प्रोग्रॅम फॉलोइंग टेबल शोज नंबर ऑफ students playing डिफरंट गेम्स यूज द डाटा टू मेक अ बार ग्राफ स्केल ऑन वाय axis वन सेंटीमीटर इकल टू टेन स्टुडंट टाईप ऑफ गेम खो खो रनिंग रेस क्रिकेट लगोरी नंबर ऑफ स्टुडंट्स फोर्टी फिफ्टी थर्टी फाय ट्वेंटी ग्राफ काढायचा आहे दिलेल्या माहितीनुसार इथे काढून दिलेलं आहे पहा रफ ग्राफ आहे व्यवस्थित तुम्ही ग्राफ पेपरवरती काढा खो खो फोर्टी आहे रनिंग रेस फिफ्टी फाय क्रिकेट थर्टी फाय लगोरी ट्वेंटी स्केल लिहिलेला आहे व्यवस्थित पहा यानंतर आपण पुढील प्रश्न पाहणार आहोत पहा पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर थ्री ए इन वन गार्डन देअर आर फोर्टी सॅप्लिंग ऑफ रोज अँड फिफ्टी सॅपलिंग ऑफ हिबिस्कस फ्लावर फाइंड द रेश ऑफ रोज टू हिबिस्कस फ्लावर फोर्टी पॉईंट फिफ्टी इज इक्वल टू फोर्टी पॉईंट फिफ्टी डिव्हाइड बाय टेन दहाणे भाकार करायचा आहे फोरा पॉईंट फाईव्ह म्हणजेच उत्तर फोर इज टू फाईव्ह चारास पाच बी कन्वर्ट द फॉलोइंग फ्रॅक्शन इन टू पर्सेंटेज फिफ्टीन अपॉइंट ट्वेंटी इज इक्वल टू फिफ्टीन अपॉइंट ट्वेंटी इन्टू फाईव्ह ट्वेंटीनी फायूला मल्टिप्लिकेशन केल्यानंतर हंड्रेड येणार आहे म्हणजेच पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट होते आन्सर सेवेंटी फायू पर्सेंटेज जर ट्वेंटी फायव्ह आलं तर फोरनी मल्टिप्लिकेशन करा नेक्स्ट क्वेश्चन सी रहीम बाऊट ॲपल्स फॉर वन थाउजंड फायव्ह हंड्रेड फाय। अँड सोल्ड ऑल ऑफ देम फॉर वन थाउजंड एट हंड्रेड डीड ही इन्क्अर प्रॉफिट ऑर लॉस हाऊ मच प्रॉफिट सेलिंग प्राइस मायनस कॉश प्राईज आन्सर थ्री हंड्रेड रुपीज डी क्वेश्चन सॉल्व द फॉलोइंग इक्वेशन वाय मायनस फाईव्ह इज इक्वल टू ट्वेल्व वाय इज इक्वल टू ट्वेल्व प्लस फाईव्ह वाय इज इक्वल टू सेवन्टीन आन्सर सेवन्टीन येणार आहे यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा read the following example and filling the boxes given below samir deposited 15000 rupees in a bank at the rate of 7 percentage per year for one year he received 1050 rupees as in interest at the end of year principal 15000 rupees time one year rate 7 percentage interest 1050 rupees आन्सर लिहून दिलेलं आहे अतिशय प्रश्न सोपा आहे प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल टाईम म्हणजे मुदत रेट म्हणजे व्याजाचा दर इंटरेस्ट म्हणजे एकूण झालेलं व्याज यानंतर पुढील प्रश्न पहा सर्कल द आयसोस्केल ट्रायंगल फ्रॉम द गिवन ऑप्शन्स आयसोस्केल म्हणजे समजवी दोन बाजू समान असणारा ऑप्शन बी आहे फोर सेंटीमीटर फोर सेंटीमीटर आणि तिसरी बाजू थ्री सेंटीमीटर आहे बाकीच्या दिलेल्या ऑप्शनमध्ये कोणतेही दोन बाजू समान नाहीत यानंतर जी क्वेश्चन राईट द पेयर्स ऑफ अपोजिट साईड्स फ्रॉम द फॉलोईंग फिगर क्वाटिलेटर एल एम एन पी साईड आन्सर एल पी अँड साईड एम एन सेकंड साईड साईड एल एम अँड साईड पी एन एच क्वेश्चन ड्रॉ अ लाईन एल टेक अ पॉईंट क्यू आउट इट ड्रॉ अ परपेंडिक्युलर ऑन द लाईन एल फ्रॉम पॉईंट क्यू युझिंग कंपास डायग्राम काढून दाखवलेले आहे फेंट दिसत आहे व्यवस्थित पहा एल रेषा अगोदर ड्रॉ केली आणि त्या त्याला परपेंडिक्युलर क्यू रेषा काढलेली आहे क्वेश्चन नंबर फोर ए इन द फॉलोईंग फिगर कलर द फाईव्ह स्क्वेअर युझिंग पेन्सिल फाईंड द रेशो ऑफ कलर स्क्वेअर टू टोटल नंबर ऑफ स्क्वेअर फायव्ह अपाऊंड थर्टीन टोटल स्क्वेअर थर्टीन आहेत उरलेले आठ आहेत आणि कलर केलेले पाच एकूण थर्टीन यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन फोर बी आउट ऑफ थर्टीन थाउजंड फाईव्ह हंड्रेड स्क्वेअर मीटर फार्म लँड पजेसिड बाय अशोक थर्टीन पर्सेंटेज ऑफ द फार्मलँड इज नॉट प्लग्ड फाईंड द एरिया ऑफ फार्मलँड प्लग्ड बाय हिम सपोज एक्स स्क्वेअर मीटर एरिया ऑफ फार्मलँड इज नॉट प्लग्ड बाय इक्वेशन थर्टी अपौंड हंड्रेड इज इक्वल टू एक्स अपॉंड थर्टीन थाउजंड फाईव हंड्रेड क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं थर्टी अपॉंड हंड्रेड इंटू थर्टीन थाउजंड फाइव्ह हंड्रेड इज इक्वल टू एक्स झिरोला झिरो कॅन्सल थर्टी इंटू वन हंड्रेड थर्टी फाईव इज इक्वल टू एक्स मल्टिप्लिकेशन केलं फोर थाउजंड फिफ्टी Answer area of farmland plugged 13,500 minus 4,050 is equal to 9,450 square meter. Next question A merchant bought a TV set for 7,500 and sold it for 8,250 rupees. Find the profit percentage in this transition. प्रॉफिट सेलिंग प्राइज मायनस कॉस्ट प्राइज आन्सर सेवन हंड्रेड फिफ्टी रुपीज परसेंटेजमध्ये फाइंड करायचं आहे सेवन हंड्रेड फिफ्टी रुपीज डिवाइड बाय सेवन थाउजंड फायव्ह हंड्रेड इज इक्वल टू एक्स अपाउंड हंड्रेड क्रॉस मल्टिप्लिकेशन करून उत्तर काढलेलं आहे व्यवस्थित पहा डी क्वशन जॉय केप्ट टेन थाउजंड फायव्ह हंड्रेड इन अ बँक ॲट द रेट ऑफ एट परसेंटेज पर इयर फाईंड द अमाऊंट जॉय गेट्स आफ्टर वन इयर प्रिन्सिपल रेट नंबर ऑफ इयर्स व्हॅल्यू लिहिलेले आहेत सिंपल इंटरेस्टचा फॉर्म्युला लिहून दाखवलेला आहे किमती लिहिलेल्या आहेत कॅल्क्युलेशन सर्व केलेलं आहे वन हंड्रेड फाईव्ह इंटू एट सिम्पल इंटरेस्ट एट हंड्रेड फोर्टी रुपीज टोटल अमाऊंट करायची प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट नेक्स्ट क्वेश्चन ई राईट द मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर फायू ॲडेड टू अ नंबर गिव्ज ट्वेंटी वन ए प्लस फायू इज इक्वल टू ट्वेंटी वन नेक्स्ट क्वेश्चन पहा एफ बाय फोल्डिंग द फॉलोइंग फिगर राईट द नेम ऑफ वर्टाईसेस ऑफ द थ्री डायमेन्शनल फिगर रेक्टेंगुलर प्रिजम है क्यूबाइड नंबर ऑफ वर्टेसेस एट वर्टेसेस ऑफ द थ्री डायमेंशनल फिगर आर ए बी सी डी ई एफ जी एंड एच जी क्वेश्चन मेजर ऑल द एंगल ऑफ ट्रैंगल पी क्यू आर राइट देम मेजर ऑफ एंगल क्यू थर्टी और सिक्सटी और फोर्टी फाइव द टाइप ऑफ ए एंगल राइट एंगल ट्रैंगल काटकोन त्रिकोण है H question find the sum of major of all angles of a hexagon in the following way with the help of scale draw line AC AD and AE. Write the number of triangle formed 4. Second, the sum of all angles of hexagon. Number of triangles into sum of all angles of triangle 4 into 180. आन्सर सेवन हंड्रेड ट्वेंटी व्यवस्थित प्रश्न समजावून घ्या यानंतर पुढील प्रश्न क्वेश्चन नंबर फाईव्ह ए फ्रॉम द फॉलोइंग इन्फॉर्मेशन फॉर्म एन इक्वेशन अँड फाईंड द व्हॅल्यू ऑफ द इक्वेशन सरिताज एज इज एट इयर्स मोर दॅन द सम ऑफ द एजेस ऑफ हर टू किड्स इफ द सम ऑफ द एजेस ऑफ हर किड्स इज थर्टी सेवन इयर्स देन फाइंड सरिताज एज सपोज सरिताज एज इज एक्स गिवन द सम ऑफ द एजेस ऑफ सरिताज किड्स इज थर्टी सेवन इयर्स बाय गिवन कंडिशन एक्स इज इक्वल टू एट प्लस थर्टी सेवन एक्स इज इक्वल टू फोर्टी फाईव्ह इयर्स आन्सर सरिताज एज फोर्टी फाईव इयर्स नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर फाईव बी इफ द पिकनिक एक्सपेन्सिव्ह ऑफ ट्वेंटी चिल्ड्रन इज one thousand six hundred rupees then find the picnic expensive of twenty five children. Find one children expensive one thousand six hundred divided by twenty eighty rupees. Find the picnic of expensive of twenty five children. Answer eighty into twenty five two thousand rupees. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत ते व्यवस्थित पहा पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सराव प्रश्नपत्रिका सी क्वेश्चन कॉस्ट ऑफ वन आर्टिकल्स इज फोर हंड्रेड रुपीज इफ द सेम आर्टिकल इज सोल्ड ॲट सिक्स हंड्रेड रुपीज बाय द शॉपकीपर देन फाइंड द प्रॉफिट परसेंटेज और लॉस इनक्युअर्ड बाय द शॉपकीपर प्रॉफिट सेलिंग प्राईज मायनस कॉस्ट प्राइस टू हंड्रेड रुपीज प्रॉफिट झालेला आहे आता टू फाइंड प्रॉफिट इन पर्सेंटेज टू हंड्रेड डिवाइड बाय फोर हंड्रेड इज इक्वल टू एक्स डिवाइड बाय हंड्रेड टू हंड्रेड डिवाइड बाय फोर हंड्रेड इन टू हंड्रेड झिरोला झिरो कॅन्सल 400 200 lakh divided kilo 50 rupees answer 50 percentage profit. Next question D all the three lengths of a triangle are given state with the reason whether a triangle can be constructed using the following dimensions: 7 cm, 6 cm, 5 cm triangle can be drawn because the sum of the lengths of any two. साइड्स ऑफ अ ट्रायंगल इज ऑलवेज ग्रेटर दॅन द लेंथ ऑफ द थर्ड साईड इथे मोठे बाजू सात आहे उरलेल्या दोन बाजू सहा आणि पाच आहेत सहा आणि पाचची बेरीज केली तर अकरा येते म्हणजेच मोठ्या बाजूपेक्षा बेरीज जास्त आहे याचाच अर्थ त्रिकोण काढता येतोय जर बेरीज कमी आली असती मोठ्या बाजूपेक्षा तर त्रिकोण काढता आला नसता व्यवस्थित रिझन पाठ करून ठेवा जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये लिहिता येईल यानंतर आपण आता पुढील प्रश्न पाहणार आहोत पुढचा प्रश्न पहा एफ ई क्वेश्चन आहे ड्रॉ अ लाईन आर टी टेक अ पॉइंट एन ऑन द लाईन अँड युझिंग अ कम्पास कन्स्ट्रक्ट परपेंडिक्युलर बाय सेक्टर टू द लाईन आर टी फ्रॉम पॉईंट एन डायग्रॅम काढून दाखवलेली आहे आर टी त्याला परपेंडिक्युलर एन लाईन काढून दाखवलेली आहे व्यवस्थित पहा त्यानंतर एफ क्वेश्चन अ सिनियर सिटिजन डिपॉझिट एट थाउजंड रुपीज इन अ फिक्स्ड डिपॉझिट स्कीम ॲट इलेवन पर्सेंटेज पर इयर फाईंड द इंटरेस्ट ही रिसीव ॲट द एंड ऑफ वन इयर क्वेश्चन व्यवस्थित रीड करा आन्सर फाईंड करून दाखवलेला आहे प्रिन्सिपल रेट ऑफ इंटरेस्ट नंबर ऑफ इयर्स सर्व व्हॅल्यू लिहिलेले आहेत कॅल्क्युलेशन केलं एटी इंटू इलेवन एट हंड्रेड एटी रुपीज अमाऊंट किती येणार प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट आन्सर एट थाउजंड एट हंड्रेड एटी रुपीज नेक्स्ट क्वेश्चन पहा जी क्वेश्चन फ्रॉम द फॉलोइंग थ्री डायमेन्शनल फिगर फाइंड द नंबर ऑफ फेसेस अँड राईट इन द बॉक्सेस नंबर ऑफ फेसेस किती येणार आहेत कोणती आकृती आहे याचा अगोदर थोडा विचार करा नंबर ऑफ फेसेस थ्री येणार आहेत सर्क्युलर फेसेस टू आहेत आणि कर फेसेस एक आहेत फेसेस म्हणजे पृष्ठभाग एच क्वेश्चन राईट द नेम ऑफ थ्री डायमेन्शनल शेप ऑप्टेन बाय फोल्डिंग द फॉलोईंग फिगर इन द गिवन बॉक्स आन्सर काय येणार आहे याचं पहा ट्रँग्युलर प्रिझम अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील